एक सप्टेंबर रोजी सकाळी वाघी रोडवरील सैलाबनगर भागात आपल्याच घरात मरण पावलेल्या शेख युनुस शेख पाशा यांच्या खुनाचा मास्टरमाइंड त्यांचा मुलगाच निघाला. त्याने आपल्या एका नातलगासह आणि मित्रासह मिळून हा खून केला आहे. मुख्य न्याय दंडाधिकारी सौ. मांडवगडे यांनी या प्रकरणातील तीन मारेकऱ्यांना चार दिवस कोठडीत पाठविले आहे. दि पूर्णांक एक दशांश सप्टेंबर रोजी वाघी रोडवरील टोलेजंग इमारतीत त्या इमारतीचे मालक शेख युनुस शेख पाशा पंचेचाळीस यांचा मृतदेह सापडला. हा खून केल्याचाच प्रकार होता. त्यानुसार त्या प्रकरणी खुनाचा गुन्हा अज्ञात व्यक्तींविरुद्ध दाखल झाला. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत लोंढे यांच्याकडे देण्यात आला. त्या घरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये चित्रे स्पष्ट दिसत नव्हती. त्यामुळे पोलिसांना या घटनेचा तपास आव्हानात्मक होता. पोलिसांनी हळूहळू आपल्या कौशल्याला वापरून हे शोधून काढले की शेख युनुस शेख पाशा यांच्या मृत्यूसाठी त्यांच्या मुलाचा हात आहे. त्यानंतर झालेल्या तपासात पोलिसांनी मदिना हॉटेलचे मालक शेख युनुस शेख पाशा यांच्या खुनाप्रकरणी त्यांचा मुलगा शेख येसेख आरफात शेख युनुस वीस राहणार दुल्हेशाह रहेमाननगर वाघी रोड, त्याचा नातलग शेख अमजद शेख इसाख चोवीस आणि योगेश शिवाजी निकम चोवीस राहणार सिकंदरनगर मनमाड या तिघांना ताब्यात घेतले. त्यांना काल अटक झाली. आज सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत लोंढे आणि त्यांच्या सहकारी पोलीस अंमलदार मनोज राठोड, अंकुश पवार, नागरगोजे सख्या यांनी पकडलेल्या तीन जणांना न्यायालयात हजर करून या प्रकरणात आणखी कोणी गुंतलेले आहे काय, प्रत्यक्षात खून कसा झाला याचा शोध घेणे आहे, तसेच इतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पोलीस कोठडीची आवश्यकता आहे असा मुद्दा मांडल्यानंतर न्यायाधीश सौ. मांडवगडे यांनी बापाचा खून करणाऱ्या मुलासह तीन जणांना चार दिवस अर्थात दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडीत पाठविले आहे.